ही माटाची भाजी आहे. हा माठ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कापून ही एवढी भाजी झालेली आहे.
नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे माटाची भाजी.
पॅन आपला गरम झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया तेल. तेल थोडं जास्त घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी घालते थोडं हिंग, थोडा जिरा, दोन बारीक कापलेली हिरवी मिरची. ह्या भाजीला काहीही लागत नाही. पालेभाजी आहे, हेल्दी आहे. आता ह्यामध्ये मी दोन बारीक कापलेले कांदे घालत आहे. हे मी बारीक कापून घेतलेले आहेत. भाजी आपली कमी आहे तर आपण ह्याला कांदा जास्त वापरायचा आहे. कांदा लवकर शिजावा म्हणून मी ह्यामध्ये थोडं मीठ घालत आहे. आता हे चांगलं घाटून घेऊया. गॅस आपला मध्यम आचेवरच ठेवून देऊया. ह्या भाजीला जास्त काही लागतच नाही, फक्त कांदा, ही पालेभाजी, मिरची आणि चवीसाठी आपण त्याच्यावरती ओला नारळ घालतो, बस एवढंच. कांदा आपला चांगला कोमून झालेला आहे. आता ह्यामध्ये घालायची थोडी हळद. आता ही हळद आपण चांगला आता हे मिक्स करून घेऊया. आता आपण ह्यामध्ये जी आपण कापून पालेभाजी ठेवलेली आहे ना ती घालूया. पालेभाजी केव्हाही चांगलीच. आता ह्यामध्ये घालूया मीठ. सर्व चांगलं घाटून घेऊया. आता गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आहे आणि आपल्याला फक्त पाच मिनटं ही शिजवून घ्यायची आहे. आता ही आपण पाच मिनटं शिजत ठेवूया.
तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
नारळ घालत आहे किसलेला. किती झटपट होते ना ही भाजी आणि हेल्दी पण आहे. आपली माटाची भाजी रेडी झालेली आहे.